इकडचं वातावरण बघा मित्रांनो, पूर्ण धुका आहे, काहीच दिसत नाही. तर तुम्ही इकडे आलात तर स्वतःची काळजी घ्या, पूर्ण धुका आहे आजूबाजूला, मंदिर सोडलं तर बाकी काहीच दिसत नाही. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आवाज कोकणचा यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत. तर मित्रांनो, आज आपण चाललो आहे फिरायला संगमेश्वरला. तर आत्ता मी निघालो आहे घरून आणि पोचलो आहे राम रोडला. त्याला जाका देवीत, कारण आपला एक तिथे मित्र जॉईन करणार आहे आणि तिथून आपण पुढे जाणार आहे फिरायला संगमेश्वर. विषय असा झाला आहे की आमच्या दोन गाड्या आहेत, तर आम्ही दोन गाडी नेण्याऐवजी एकच गाडी घेऊन जातो आहे. गाडी मित्राच्या इथे पार्क केली आहे जाकादेवीला, तर गण्या चावी तिथे विसरून आला आहे आणि आता पुन्हा गेला तो चावी आणायला. हा बघ, आला आला आला. बाजूला petrol pump, highway Mumbai Ratnagiri Chiplun मार्गे असा, त्याच्यानंतर पेट्रोल पंप आणि बाजूलाच हॉटेल. मस्त बैठक व्यवस्था, आतमध्ये पण बसू शकतो. पण मला हे लोकेशन आवडलं, गणेशने आणलं आहे. पेंटिंग बघा मित्रांनो, पेंटिंग आहे नाही, एक नंबर. तर नाश्ता करून झाला आहे, नाश्ता एक नंबर होता. संगमेश्वर रोडला, संगमेश्वरच्या बस स्टँडच्या थोडं पुढे आल्यानंतर लागतो, त्या पेट्रोल पंपाच्या बाजूला हे हॉटेल आहे.
धामणीचा पेट्रोल पंप
कधी आलात तर इथे एकदा नक्की चव घ्या. मित्रांनो, आपण आता संगमेश्वरमधून पुढे आल्यानंतर शास्त्री पुलाच्या अगोदर मुळे डॉक्टर आहे, त्यांच्या घराच्या इकडून रस्ता लेफ्ट येतो, हा असा गावातला रस्ता आहे एकदम. आणि हे इथं बोर्ड दिसेल तुम्हाला, सप्तेश्वर मंदिर. पण रस्ता मित्रांनो खराब आहे असं वाटतंय, कारण आत्ता खालून आलो, भरपूर खराब रस्ता दिसला आम्हाला. हे खड्डे खड्डे पडलेले आहे पावसातून. तर आपण इथून आता वरती जाऊया. मित्रांनो, हा रस्ता तर खूपच खराब आहे. आम्हाला वाटलं रस्ता चांगला असेल, पण पावसात येत आहे तर हा रस्ता खूप खराब आहे. ऑन दे, ऑन दे.
कोण माणूस दिसत नाही. त्या आजीला विचारलेलं की रस्ता आहे का कुठे जायला, कारण असं जर तुम्ही आलात आणि चुकलात तर गडबड होईल. त्या माणसं कोण भेटली तर त्यांना तुम्ही रस्ता विचारून घ्या. त्यानंतर ही लावगणवाडी लागेल आणि इकडे एक रस्ता जातो. तर या बाजूला बोर्ड लिहिलं आहे सप्तेश्वर मंदिर, मग आपल्याला इकडे जायचं आहे. चला मित्रांनो, हा तर एकदमच खराब रस्ता लागलेला आहे आपल्याला. पावसातून या रस्त्याची हालत खराब झाली आहे आणि हा पूर्णपणे कच्चा रस्ता आहे. मित्रांनो, लावगणवाडीतून पुढे आल्यानंतर आपल्याला असे दोन रस्ते लागतात. हा बघा, एक इकडे जातो, एक या बाजूला जातो. तर इथे बोर्ड लिहिलं झाडावर एकदम सप्तेश्वर मंदिराकडे. तर हा रस्ता जातो सप्तेश्वर मंदिराकडे. रस्ता खराब आहे, पावसाळ्यात जर आलात तर एकदम सांभाळून या, कारण चिखल एवढा आहे ना, गाडी स्लीप होते, इकडे तिकडे पळते अशी नुसती. आणि चला मग आपण वरतीच जाऊया, बघूया. मित्रांनो, ह्या रस्त्यानंतर आल्यानंतर तुम्हाला ना हे बघा, हे सप्तेश्वराचं मंदिर दिसेल. सुंदर असं जंगलात बसलं आहे, आजूबाजूला काही झाडी आहे सगळी. आणि हा छोटासा पर्याय आहे आपल्याला, तर ह्याच्यातून पर्यातून आपल्याला चालत जायचं आहे त्या बाजूला पलीकडे. तर मित्रांनो, पोहोचलो आपण सप्तेश्वराच्याच मंदिरात. तर जाऊया आणि पहिले दर्शन घेऊया. डाव्या बाजूला एक वैजनाथाचं मंदिर आहे, आपण तिथं आता दर्शन घेऊया. आपण आलं सप्तेश्वराच्या मंदिरात, देवाचं दर्शन घेतलेलं आहे आणि त्या बाजूला कुंड आहे, आपण त्या कुंडाकडे जाणार आहे. आणि हा आजूबाजूचा परिसर तुम्ही बघितलात तर पूर्ण एकदम जंगलामध्ये मंदिर आहे, म्हणजे आजूबाजूला लोकवस्ती जरा कमी आहे. तर आपण आधी जाऊया, कुंडाकडे जाऊया, चला. मित्रांनो, आपण आता दर्शन घेऊन आलोय या कुंड बघायला आणि हे तुम्ही पाहू शकता इकडे कुंड आहे. आणि त्याचबरोबर माझ्या पाठी बघू शकता की हे दरवाजे 7 दरवाजे आहेत. तर हे आणि पावसामुळे हे जरा रान वगैरे वाढलेलं आहे. तर तुम्ही येत असाल पावसाळ्यात तर स्वतःची काळजी घ्या. आणि हे बघा, गायमुखातून पण इकडे पाणी पडते आणि ह्या कुंडामध्ये आता हे कुंड भरल्यानंतर पुढच्या कुंडामध्ये जातो त्या बाजूला. काय विषय काय माहिती नाही. आता इकडे आपल्याला पूर्ण अंधारच अंधार आहे. पाठीमागे जायला रस्ता आहे, इकडून पाठीमागे जाऊन बघूया काय. हे बघा, जे 7 दरवाजे बोललो, हे 7 दरवाजामधून पाणी येते, पण हे पावसामुळे आता झाड पण कोसळलं आणि भरपूर इकडे हे झाले, रान वाढले. तेव्हा पावसाळ्या इकडे मागे कोणी येऊ नका.
आपण आता मंदिर दर्शन घेतलं, तिकडचा परिसर फिरलो आणि आता आपण निघालोय टिकळेश्वरला. संगमेश्वर बाजारपेठेमधून म्हणजे बस स्टँडच्या बाजून आपण इकडे डाव्या बाजूला फिरलोय टिकळेश्वरला जायला. तर आपण ह्या रोडने आता चाललोय. मित्रांनो, संगमेश्वरामधून आतमध्ये आल्यानंतर ना देवरुखमध्ये पोचलो आपण आणि हा नजारा बघा किती मस्त आहे. तर मित्रांनो, आता आपण आलो देवरुखमध्ये आणि दुपारचा 1:30 वाजला. तर आता आपण पहिला ते जेवण करूया आणि मग टिकळेश्वरच्या दर्शनासाठी जाऊया. सुनसान रस्ता, या साईडला पण सुनसान. तर आता आपण आलोय टिकलेश्वर या ठिकाणी आणि हे जे तुम्ही बघताय इकडे पार्किंग आहे आणि इथं रस्ता संपून जातो आणि इकडे आता याच्या पुढे आपल्याला चढाई करायची आहे. आणि ह्या तुम्हाला दिसतील ह्या ठिकाणी ह्या पायऱ्या आहेत,
कोण I think माझ्या मते त्यांच्या माझ्या मते.
ह्या पायऱ्यावरून आपल्याला आता चढून जायचं आहे आणि इकडे गाड्या वगैरे पार्क करू शकतो. आणि समोर सगळं दिसतंय तुम्हाला, हे सगळं धुकं आहे. तर चला आपण सुरुवात करूया चढायला. आणि आपण काय घेतलं, पाण्याची बॉटल घेतली आपल्यासोबत, कारण चढाई मला वाटतं एक तासभर लागणार आहे आपल्याला. आणि तिकडचा व्ह्यू तुम्हाला दाखवतो. तर चला वेळ न घालवता, आपल्याकडे टाइम कमी आहे. पण मित्रांनो, ह्या पहिल्या पायरीपासून सुरुवात करूया. जय टिकलेश्वर. आणि ह्या पायऱ्या बघूनच मला वाटतंय की मी वरती जाईन की नाही जाईन ही शक्यता आहे. गेल्यावरती तुम्हाला मी पूर्ण व्हिडिओ दाखवतो. आणि हे बॅग घेतले आहे, 300 पायऱ्या चढायच्या आहेत. पुढे जाऊन काय होते, काय हालत आहे, काय खराब होतोय. आणि हा बऱ्यापैकी रस्ता साफ केलेला दिसतोय. तर थोड्या पायऱ्या चढल्यानंतर आहे ना मित्रांनो, दम लागायला सुरुवात झाली आणि हे धुकं पटकन कसं बघा लगेच, मगाशी त्या बाजूला होतं, आता हे जवळ आलंय, लगेच आलंय. एवढं पटकन वातावरण चेंज झालं इथं, काय समजत नाही पाऊस पडणार आहे का काय होणार आहे. आणि मी दमलोय. हे एक जुगाड केलाय, छत्री इथं अडकवलंय, बॅग लावलंय पाठीला आणि इकडे जंगलच जंगल. जर तुम्ही पावसात येत असाल तर आपली स्वतःची काळजी. ह्या तर पायऱ्या उभ्या सरळ सरळ उभ्याच दिसतात आहे, चढाई करायचं अवघड आहे. ह्या बघा कुठपर्यंत आहेत. ट्रॅकिंगचा अनुभव आहे तरच इथे या, कारण ही चढाई भरपूर आहे आणि वेळ पण लागणार आणि उभी उभी चढाई. पायऱ्या बघा कुठे कुठच्या कुठे आहे.
आणि हे टिकळेश्वर महाराजांचं प्रवेशद्वार आहे.
हरपुडे, तळवडे आणि वेदांत.
इथून बघितलं ना तुम्हाला असे वाटेल की आपण ढगातच आलो आहे. एवढं धुकं झालं आहे ना की समोरचा रस्ता पण बंद झाला आहे. कॅमेरा पण बघा मित्रांनो, पायऱ्या संपल्यानंतर हा असा एक कच्चा रस्ता लागतो, त्याच्यामुळे आपल्याला पुरा दमछाक होतो. अरे एवढी चढाई चढायची ना घाम येतो. गण्या बघा, गण्या पण घामाटला आहे. आणि आपल्याला अजून इथं थोडं जायचं आहे. आणि वातावरण इकडे प्रत्येक मिनटा मिनटाला चेंज होत असतं. आता पाऊस होता, आता लगेच धुकं आलं आहे. तुम्हाला खरोखर ट्रॅकिंगचा अनुभव असेल तरच तुम्ही या. आणि शक्यतो जे जास्त वयाचे लोक आहेत त्यांनी इकडे येण्यास टाळावं, कारण ही चढाई एवढी उभी आहे ना की माणूस पूर्ण थकून जातो. अशा प्रकारे मित्रांनो आपण पोहोचलो वरती. हे बघा सुंदर मंदिर आणि धुकं बघा, बाप रे बाप, काहीच दिसत नाही. तर मित्रांनो आता आपण पोचलो आहे टिकळेश्वर मंदिरात. पण इकडचं वातावरण बघितलं ना पावसात खूप भीतीदायक आहे जरा, कारण ह्या बाजूला तुम्ही बघितलंच पूर्ण दरी आहे. पण ह्या पावसाच्या वातावरणात दरी कुठे काय कळून येत नाही. तर तुम्ही इकडे आलात तर कट्ट्याच्या जवळ किंवा दरीच्या जवळ जाऊ नका, कारण हे खूप रिस्की आहे. आणि ह्या मंदिराचा परिसर बघितलात ना पूर्ण भिजलेला आहे, कारण इकडे एवढा पाऊस असतो. इकडचं वातावरण बघा मित्रांनो, पूर्ण धुकं आहे, काहीच दिसत नाही. तर तुम्ही इकडे आलात तर स्वतःची काळजी घ्या, पूर्ण धुकं आहे आजूबाजूला, मंदिर सोडलं तर बाकी काहीच दिसत नाही. तर मित्रांनो आपण टिकळेश्वर मंदिरमध्ये पोचलो आणि पसरलेला आहे, त्याच्यामुळे इकडे काहीच दिसत नाही आजूबाजूला, दरी कुठे आहे काय कुठे आहे. तर तुम्ही इकडे आलात तर स्वतःची काळजी घ्या. पावसाच्या वेळेत शक्यतो टाळा. आम्हाला पण काय अंदाज नव्हता, आम्ही पण फर्स्ट टाईम आलो इकडे आणि माझा हा पहिला एक्सपिरियन्स होता. जर तुम्हाला ट्रेकिंगचा अनुभव असेल तुम्ही येऊ शकता आणि इकडे या पावसाचा टिकळेश्वर मंदिर कसं दिसतं याचा आनंद घेऊ शकता, पण स्वतःची काळजी घ्या. आणि हा व्हिडिओ इथंच थांबवतो, कारण पाऊस खाली भरपूर आहे आणि वातावरण लगेच चेंज होतं इकडचं, 2-2 मिनटाला चेंज होते. आत्ता इथे पाऊस होता, आता लगेच धुकं पसरलं आहे बघा.
तर हा व्हिडिओ इथेच थांबवतो. तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हा कमेंट करून सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच नवीन व्हिडिओसाठी भेटूया पुढच्या भागात. तोपर्यंत नमस्कार.